नमस्कार, आज आपण बघणार आहोत sex duirng pregnancy. तर नॉर्मल pregnancy जर असेल, म्हणजे कुठलीही रिस्क फॅक्टर त्या प्रेग्नन्सीमध्ये नाही आहे, तर प्रेग्नन्सीमध्ये संबंध तुम्ही ठेवू शकता. मग संबंध ठेवल्यामुळे आईवर किंवा बाळावर काही विपरीत परिणाम होतो का? तर बाळावर कुठलाही असा विपरीत परिणाम होत नाही, कारण बाळ गर्भपिशवीच्या आतमध्ये गर्भजलाच्या एक प्रोटेक्टिव्ह आवरणामध्ये आतमध्ये असतं. हे जे गर्भजल आहे ते शॉक ॲब्सॉर्बंट आहे, त्यामुळे बाहेरील प्रेशर किंवा धक्का याचा त्याच्यावर काहीच परिणाम होत नाही. आणि गर्भपिशवीचे जे मसल्स आहेत ते इतके स्ट्रॉंग असतात की बाळाला प्रोटेक्शन आतमध्ये असतं आणि कुठल्याही प्रेशर किंवा धक्क्याचा त्याच्यावर युज्युअली परिणाम होत नाही. संबंध ठेवल्यामुळे आईवर सुद्धा असा कुठला विपरीत परिणाम होत नाही, जर काही रिस्क फॅक्टर नसेल तर. मग असे कोणते रिस्क फॅक्टर्स आहेत बरं की ज्यामुळे किंवा ज्या केसेसमध्ये आपण संबंध ठेवले नाही पाहिजे? तर जर मल्टिपल pregnancy असेल, म्हणजे ट्विन्स किंवा ट्रिपलेट्स असतील तर संबंध ठेवता येत नाही. गर्भजल खूप जास्त प्रमाणात असेल, ज्याला आपण पॉलिहायड्रॉमनिऑज म्हणतो, अशा केसेसमध्ये संबंध ठेवू नये. नंतर प्लासेंटा प्रिव्हिया किंवा स्पॉटिंग किंवा कुठलेही जर ब्लिडिंग कुठल्याही महिन्यात झालेलं असेल तरीही संबंध ठेवू नये. आईला काही रिस्क फॅक्टर्स आहेत, जसं की बीपी वाढलेला आहे, शुगर वाढलेली आहे किंवा प्रीटर्म लेबरचे चान्सेस सांगितलेले आहेत किंवा सर्वायकल इनकॉम्पिटन्स म्हणजे गर्भपिशवीचं तोंड हे छोटं आणि उघडलेलं आहे, अशा केसेसमध्ये संबंध ठेवू नये. जर कुठली सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन्स किंवा पेल्विक इन्फेक्शन्स आईला असतील किंवा युरिन ट्रॅक्ट इन्फेक्शन हे रिकरंट होत असेल तरीही संबंध ठेवू नये. स्मोकिंग, जर आई स्वतः स्मोकिंग करत असेल ॲक्टिव्हली किंवा घरामध्ये आजूबाजूला कोणी स्मोकिंग करत असेल, ज्याला आपण पॅसिव्ह स्मोकिंग म्हणतो, अशा केसेसमध्ये सुद्धा त्यांनी संबंध ठेवू नये. मग आता आपण बघूया की पहिल्या 3 महिन्यामध्ये संबंध आपण ठेवू शकतो का? तर पहिल्या 3 महिन्यामध्ये आपण संबंध ठेवू शकतो, जर आई प्रेग्नंट पेशंट ही जर कम्फर्टेबल असेल तर. कारण पहिल्या 3 महिन्यामध्ये खूप जास्त उलटी मळमळ होतं, त्यामुळे फिजिकली ती खूप लो डाऊन असते किंवा बॉडीमध्ये जे चेंजेस होतात त्यामुळे तिची बॉडी प्रिपेअर नसते कुठल्या फिजिकल ॲक्टिव्हिटी करण्यासाठी किंवा तिला इमोशनली सुद्धा ती विलिंग नसते. पण तुम्ही ठेवू शकता, एवढंच आहे की पेशंट ही विलिंग असली पाहिजे आणि फिजिकली सुद्धा ती तेवढी फिट असली पाहिजे पहिल्या 3 महिन्यामध्ये. नंतर दुसऱ्या 3 महिन्यामध्ये, चौथ्या, पाचव्या, सहाव्या महिन्यामध्ये संबंध तुम्ही ठेवू शकता. या 3 महिन्यामध्ये ब्लड सर्क्युलेशन वाढलेलं असतं, त्यामुळे आईला आणि आईमध्ये सुद्धा फिजिकल चेंजेस हे पूर्णपणे युजली झालेले असतात. त्यामुळे तिला थोडंसं हॅपीनेस फील होत असतं, ती ॲडजस्ट झालेली असते प्रेग्नन्सीला, त्याच्यामुळे तिला Sex डिझायर सुद्धा होतात चौथ्या, पाचव्या, सहाव्या महिन्यामध्ये, त्यामुळे तुम्ही ठेवू शकता. नंतर परत सातव्या, आठव्या, नवव्या महिन्यामध्ये वजन वाढतं, पोट समोर येतं, पोट निघतं, नंतर ब्रीदिंग कॅपॅसिटी कमी झालेली असते, लगेचच तिला दम लागतो. त्यामुळे शक्यतो पेशंटकडनं संबंध ठेवणं होत नाही, परंतु संबंध हे तुम्ही एवढ्या फ्रिक्वेंटली नाही पण ठेवू शकता. कधी कधी तिसऱ्या तिमाहीमध्ये असं पण म्हणतात की संबंध ठेवल्यामुळे त्यामध्ये जे काही प्रोस्टॅग्लँडिन्स असतात त्याच्यामुळे लेबर पेन स्टार्ट होऊ शकतात. म्हणून अशा थेअरीज किंवा अशा स्टडीज आहे, त्यामुळे शेवटच्या 3 महिन्यामध्ये जपून संबंध ठेवावे, सोनोग्राफीचा रिपोर्ट आणि डॉक्टरांशी कन्सल्ट करूनच संबंध ठेवावे. तर आपण बघितलं आहे की प्रेग्नन्सीमध्ये संबंध ठेवणं सेफ आहे का आणि कुठल्या कंडिशन्समध्ये संबंध ठेवू नये आणि कुठल्या महिन्यामध्ये कसं आपण वागलं पाहिजे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करा आणि कुठल्या पोझिशन्समध्ये संबंध ठेवला पाहिजे कोणत्या महिन्यामध्ये हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की बघूया. धन्यवाद.